स्वाशेच्या एस टी स्टॅडवरती एका महिलेवरती सकाळी साडेपाचच्या सुमारास अत्याचार करण्याची घटना समोर आल्यावर मी ते भेट दिली आणि भेट देऊन संबंधित पोलीस अधिकारी तसेच शहरातील एसी पी त्यांच्यासह पण माहिती घेतली तसंच त्यांचे आगार निरीक्षक आणि आगार व्यवस्थापक आहे त्यांच्याशी पण बोलू पाहिलं परिवहन मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे त्याचबरोबर विवेक भेमनवाड यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे आरोपीपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यामध्ये पोलीस यशस्वी होतील याची मला खात्री वाटते कारण पोलिसांना बरेचसे धागेदोरे मिळालेले आहेत आणि महत्त्वाचे अनेक मुद्दे उपस्थित होत आहेत ज्याच्यावर पूर्वी गेली अनेक वर्षापासून आम्ही काही सूचना रेल्वे पोलीस एस टी स्टँडच्यामध्ये परिवहन पोलीस आणि पुणे शहर पोलिसांना यांना दिलेले आहेत या घटनेच्यामध्ये सी सी टी व्ही फुटेज मिळालेलं आहे त्याच्यामधून आरोपीने तिच्याशी ओढत आणि ओढत काढून त्यानंतर तिच्या ओटीचा लाईव घेतला आणि बंद असलेल्या बसमध्ये त्यांनी हा अतिप्रसंग केलेला आहे स्वतः काही निर्देश आज एस टीचे स्थानिक अधिकारी आणि पुणे शहर पोलिसांना दिलेले आहेत आणि त्याच्यावर महिला सूचना आहे की बसेस बंद झाल्यावर त्या लॉक कशा पद्धतीने करता येतील आणि त्या लॉक करण्यात काही अडचण असेल तर रात्री ती बस येऊन पोचल्यावर ती बस साफसफाई होत असतानाच्या आधी सील करण्यामध्ये यावी आणि नवीन चालकाच्या हातरजमा करून ती बस ताब्यात घेण्यात आहे जेणेकरून ते टेक्निकल कारण बरीच सांगतात की प्रेशर येतं त्यामुळे दार उघडत नाही आम्ही जेव्हा एका बसची पाहणी केली आणि त्याच्यामध्ये आतमध्ये आतलं ड्रायव्हरने बंद केल्यावर कोणी जर का असेल तर तिथून किती ओरड जोरदाराने तरी आवाज ड्रायव्हरपर्यंतसुद्धा पोचत नाही असं दिसतं आहे कारण गाडीचा आवाज जेव्हा चालू असतो तेव्हा होतं म्हणून गाडी बंद करून पाहिली तर त्यावेळेलासुद्धा दिसते की आवाज बाहेर पोचत नाही ही वस्तुस्थिती आहे त्याचबरोबर महिला दक्षता कमिट्या जशा पोलीस स्टेशनला असतात तशा एस टी स्थानकावर सुद्धा महिला सुरक्षा समित्या असाव्यात